गुप्तधन मिळवण्याच्या अमिषामुळे राहत्या घरात अघोरी प्रकार केल्याची धक्कादायक घटना कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यात असणाऱ्या कौलव या गावात घडली आहे. कौलव गावचे सजग नागरिक आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीने दाखवलेल्या तत्परतेने हा प्रकार टाळण्यात पोलिसांना यश मिळालंय.
राधानगरी तालुक्यातील कौलव या गावी गुप्तधनाच्या शोधासाठी काही कर्मकांड केलं गेलं आणि तिथं गावामध्ये अशी चर्चा होती की दोन बाळांचा नरबळी जाण्याची शक्यता होती. ही बातमी एका तरुणानं फोनद्वारे Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना म्हणजे आम्हाला कळवली. फोन येताच तात्काळ त्या बातमीची खातरजमा करून आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. तेव्हा त्या गावचे सरपंच रामचंद्र कुंभार यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी ते काम जे कर्मकांड विधी चालले होते ते थांबवण्याचं काम केलं आणि पोलिसांना पाचारण केलं होतं.
शरद धर्मा माने यांच्या घरी संशयास्पद प्रकार सुरू असल्याची माहिती कौलवचे सरपंच रामचंद्र कुंभार यांना मिळाली. माहिती मिळताच त्यांनी तातडीने सूत्रे हलवली.
काल गावातून मला फोन आले की असं असं गावामध्ये नरबळी होण्याची शक्यता आहे धनलाभाच्या आशेने, तेव्हा जरा सरपंच लक्ष द्या. त्यानंतर मी संपूर्ण गावातनं माहिती घेतली. साधारणतः पाच ते सात असे दोन तीन तास जवळजवळ मी माहिती घेतली. त्यामध्ये माझ्या लक्षात आलं की गावातून ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. त्यानुसार ह्या घरामध्ये या या पद्धतीनं बाहेरची अपरिचित लोक आली होती आणि विधी वगैरे अशा संशयास्पद घटना किंवा योजना चालू असल्याचं माझ्या निदर्शनास आलं. मी आलो, त्यानंतर घरामध्ये प्रवेश केला तर बघितलं तर त्या ठिकाणी अपरिचित अशी विक्षिप्त माणसं होती. दारू, त्यानंतर सिगारेट्स वगैरे अशा सगळ्या बाबी, त्यानंतर विधी हवन अशा बाबी, त्यानंतर लिंबू, टाचण्या, गुलाल असं हे सगळं दिसत होतं.
गुप्तधन मिळवण्याच्या लालसेने शरद धर्मा माने याने घरातील देव्हाऱ्यासमोर चार फूट लांबीचा खड्डा खोदला होता. जवळच चटईवर केळीच्या पानावरती हळद कुंकू, सुपारी, नारळ, पानाचे विडे आणि टाचण्या मारलेले लिंबू मांडून पूजा सुरू होती. तेथे उपस्थित असलेला मांत्रिक चंद्रकांत धुमाळ याने गळ्यात रुद्राक्ष आणि वेगवेगळ्या मण्यांच्या माळा घातलेल्या होत्या. खड्ड्याबाबत विचारले असता आरोपी संतोष लोहार याने सदर खड्डा गुप्तधन काढण्यासाठी खणला आहे, त्यासाठी ही पूजा करत आहोत असे सांगितले. संशयित आरोपी आशिष चव्हाण यांनी सरपंच व इतरांना येथून निघून जा, अन्यथा तुम्हाला ठार मारेन अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
या घटनेतील खालील आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. शरद माने मुख्य आरोपी, महेश सदाशिव माने राहणार राजमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा. आशिष रमेश चव्हाण राहणार मंगळवार पेठ, कराड, जिल्हा सातारा. चंद्रकांत महादेव धुमाळ राहणार मंगळवार पेठ, कराड, जिल्हा सातारा. संतोष निवृत्ती लोहार राहणार वाझोली, तालुका पाटण, जिल्हा सातारा. कृष्णात बापू पाटील राहणार पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले. आरोपी शरद माने हा परिसरातील एका कारखान्याचा हंगामी कामगार आहे. हे कुटुंब चाळीस वर्षांपासून कोयना धरण परिसरातून या गावात पुनर्वसित झालेले आहे. लहान असताना घराचे बांधकाम करताना त्याच्या वडिलांना सोन्याचा दागिना सापडला होता. तेव्हापासून आपल्या घरात पूर्वजांनी ठेवलेले गुप्तधन असावे असा त्याचा समज झाला होता. त्याच्या समजुतीचा फायदा घेत मांत्रिकांनी हा प्रकार केला असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. लोकांनी अशा अंधश्रद्धांवर विश्वास न ठेवता विज्ञानाशी कास धरण्याचे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केले आहे.
आपल्या आजूबाजूला विज्ञानानं तयार केलेल्या अनेक गोष्टी आपण वापरतोय, म्हणजे विज्ञानाची करणी आपण घेतलेली आहे, परंतु विज्ञानानं सांगितलेली विचारसरणी काही आपण घेतलेली नाही. दुसऱ्या बाजूला आणखीन एक आपण विचार केला पाहिजे, जे काही भोंदू महाराज त्या प्रकरणामध्ये अटक केलेले आहेत, तर हे असे एका रात्रीत तयार होत नाहीत, तर यांच्या घडवणुकीसाठी एक प्रक्रिया असते आणि समाज, अगदी लोकप्रतिनिधी, समाज, शिकलेले न शिकलेले, गरीब श्रीमंत सगळे लोक यांच्या पाठीशी पाठीशी असतात किंवा त्यांच्या नादाला लागतात आणि त्यामुळं अशी बुवाबाजी फोफावते आणि ते लोकांचं आर्थिक, शारीरिक, मानसिक सर्व प्रकारचं शोषण करत असतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आम्ही असंच सगळ्यांना आवाहन करतो की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींच्या मागचं खरं कारण शोधायला पाहिजे. कोणतीही अतिंद्रिय शक्ती किंवा अनैसर्गिक गोष्टी घडून येत नाहीत, तर याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे.
नरबळी नव्हे तर गुप्तधनाच्या शोधासाठी आम्ही घरात खड्डा खणला होता अशी कबुली आरोपींनी दिली आहे. मनगटातील श्रमावर विश्वास न ठेवता अंगारे, धुपारे, मंत्रतंत्र यांसारख्या थोतांडावर विश्वास ठेवल्याने शरद माने याला गजाआड जावे लागले आहे. कायदेशीर प्रक्रियेसाठी त्याला आणखी आर्थिक भार सोसावा लागेल. गुप्तधन तर मिळाले नाहीच, पण कायद्याच्या कचाट्यात सापडल्याने शरद मानेवरच पुन्हा खड्ड्यात जाण्याची वेळ आली आहे. लोकांनी यातून बोध घेत स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. समीर कटके, MaxMaharashtra, कोल्हापूर.